एकूणच राज्यामध्ये जो निकाल लागलेला आहे तो धक्कादायक असाच आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे एकतर्फी निवडणूक कधीच झालेली नव्हती आणि प्रचाराच्या दरम्यान मी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला होता, परंतु असा कधी अंदाजही आलेला नव्हता. खरं तर परिवर्तन होणार असेल किंवा काही निवडणूक एकतर्फी होणार असेल तर त्याचे संकेत आधीच मिळत असतात, परंतु यावेळी तसं काही झालेलं नव्हतं. या उलट महायुती बहुमताच्यापासून काही पावलं लांब राहील अशा प्रकारची परिस्थिती होती, परंतु नेमकं निकाल एकदम चक्रावून टाकणारे असेच लागलेले आहेत. त्याच्यामध्ये काही काही उमेदवारांची जी काही मतं आहेत आणि त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांची मतं आहेत, त्याच्यामधल्या मतामध्ये सुद्धा काही साम्य आढळतं. उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्यातील विजयी उमेदवार आहेत त्यांना 1,30,000 पासून 1,38,000 पर्यंत अशा प्रकारच्या मतांची रेंज आहे आणि पराभूत उमेदवार हे 85 ते 95 हजारपर्यंत आहेत. हे प्रत्येक मतदारसंघात तेवढ्याच फरकानं कसं काय होतं? आणि तिरंगी चौरंगी ज्या ठिकाणी लढती झालेल्या आहेत त्या ठिकाणी इतर उमेदवारांना अत्यंत नगण्य अशी मतं मिळालेली आहेत. इथं संशय घ्यायला कुठेतरी वाव आहे. एकूण झालेलं मतदान आणि मोजलेली मतं यापैकी जवळपास 190 मतदारसंघामध्ये त्याचा ताळमेळ लागत नाही असं एकूण वेगवेगळ्या वृत्तपत्रातून आलेल्या बातम्यावरून दिसतं. निवडणूक आयोगानं या सगळ्या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं. अर्थात निवडणूक आयोग जर का पारदर्शकपणे काम करत असेल तर दखल घेईल, अन्यथा निवडणुका हा एक फार्स झालेला आहे. आणि शिधा वाटावा किंवा प्रसाद वाटावा या पद्धतीनं खुलेआम पैशाचं वाटप होत होतं हेही आम्ही बघितलेलं आहे. पोलीस किंवा निवडणूक यंत्रणा काही करत नव्हतं. रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या सामान्य माणसानं कुठं काही जमीन विकली, काही व्यवहार केला, काही जागा विकली आणि ते पैसे तो घेऊन जात असेल तर त्याला अडवायचं, ते पैसे जप्त करायचे, असे प्रकार झाले. पण कोट्यावधी रुपयांची वाहतूक खुलेआम झाली. एका एका मतदारसंघामध्ये 40 कोटीपासून 70 कोटीपर्यंत पैसे खर्च झाले आणि ते वाटले गेले. हा पैसा कसा आला, कशा पद्धतीनं आला? एकतर बँकेमधून पैसे काढणे आणि भरणे याला इतके निर्बंध RBIनं घातलेले असताना हा पैसा इथून कुठून येतो, हे सारे प्रश्न अनाकलनीय आहेत.
आणि या प्रश्नाचं उत्तर जनतेला मिळत नाही आहे.